अहिल्यानगरची श्वास रोखणारी रात्र नदीचं पाणी अजून वाढतंय अहिल्यानगर हादरलं सीना नदीने दाखवलं रौद्ररूप अहिल्यानगर शहरावर आकाश फुटीचा मारा झाला असून एकोणीसशे शहाण्णव नंतर पहिल्यांदाच नेत्ती चौकात नदीचं पाणी शिरलं आहे सीना नदीने प्रचंड रौद्र रूप धारण केलं असून नगर कल्याण महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे पात्रालगतच्या घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिक भयभीत झाले आहेत प्रशासन अडचणीत आहे कारण या परिस्थितीस जबाबदार ठरणाऱ्या अतिक्रमणाच्या प्रकरणांचा ढींग न्यायालयात प्रलंबित आहे शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी थेट प्रशासनाला उद्देशून सांगितलं पूरस्थिती न्यायालयासमोर मांडली पाहिजे अतिक्रमणावर निर्णय झाला पाहिजे त्यांनी नागरिकांना सावधानतेचं आवाहनही केलं आहे नदीकाठी फोटो काढण्यासाठी जाणं म्हणजे स्वतःला संकटात ढकलणं त्यामुळे कोणीही धोका पत्करू नये पावसाचं थैमान सुरू असतानाच नागरिकांचा श्वास रोखून धरलेला आहे आता पुढचं पाणी कुठवर येणार प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर आज पाहतो की आपण गेल्या काही दिवसांपासून म्हणजे मे महिन्यामध्येच पावसाळ्यासारखा अतिवृष्टीचा पाऊस आपल्याला मे महिन्यामध्ये झालेला आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये झालेला पाहायला मिळाला त्याच अनुषंगानं पाचर्डी तालुक्याच्या काही परिसरामध्ये गेल्या मागच्या दहा दिवसामध्ये देखील अतिवृष्टी अचानक ढगफुटीसारखं एक वातावरण तयार झाल्यानंतर आपल्याला शेतकऱ्यांना देखील फार मोठं नुकसान झालं पाहायला मिळालं अहिल्यानगर शहरातून देखील एक सीना नदी पात्र आहे आणि त्या नदी पात्रामध्ये देखील आज आपण पाहतो की पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पूर परिस्थितीमध्ये आपण पाहतो की या संपूर्ण नदीपात्र अगदी वर्षानुवर्ष जसं अहिल्यानगर शहर आहे तसं नदी पात्र आहे पण त्याच्यामध्ये हळूहळू काही लोकांनी अतिक्रमण करण्यात आलं आणि त्याच्या बाबतीतला प्रश्न हा सर्वात प्रथम दोन हजार सोळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यावेळेला आम्ही प्रथम त्यावेळेस आमदार मंडळ तर आम्ही तो उपस्थित करण्यात आला त्याच्या माध्यमातून दोन हजार सतरा साली मोजणी सुरू झाली आणि दोन हजार अठरामध्ये अतिक्रमण काढण्याकरता देखील सुरुवात झाली पण दोन हजार अठरामध्ये काही लोक की ज्यांचे त्यांनी नदीपात्रामध्ये अतिक्रमण केलं तशा लोकांचं तिथं त्यांनी अतिक्रमण काढत असताना तत्कालीन जिल्हाधिकारी राहुलजी दिवेरी साहेब हे अतिक्रमण काढत होते पण त्यावेळेला काही व्यावसायिकांनी हायकोर्टातून दृष्टी आणला आणि ते राजकारणामध्ये आहेत त्यामुळे आता लोकांनी त्याचा देखील विचार केला पाहिजे की ते संपूर्ण शहर भेटीस धारतात अशा लोकांचा आता जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही मागणी करणार आहे की तुम्ही न्यायालयाला ही सगळी पूर परिस्थिती दाखवून द्या आणि न्यायालयाला ज्या न्यायालयामध्ये प्रलंबित असेल त्या न्यायालयाला ही दाखवल्यानंतर निश्चित रूपाने मला विश्वास आहे की न्याय देवता त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि ताबडतोब अतिक्रमण जे काही भराव टाकलेला आहे तो काढण्याच्या सूचना हे न्यायालय देतील की ज्याच्यातनं असं शहरभेटी धरलं जाणार नाही आणि जे जे नदी पात्र आता महानगरपालिकेने त्यावेळेस इरिगेशन डिपार्टमेंट असेल महानगरपालिका असेल किंवा मोजणी विभाग असेल या सगळ्यांनी एकत्रित मोजणी केली होती त्याची मोजणी ही जी झालेली आलेली आहे अंतिम त्याचे डिमार्केशन सुद्धा झालेलं आहे त्याच्यामध्ये लवकरात लवकर ते करावं अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि या पूर परिस्थितीमध्ये बाबतीमध्ये ज्या जिथं जिथं काही आपल्याला पाहायला मिळतंय जिथं जिथं पाणी शिरलंय ते तिथं आता पोलीस प्रशासनाने सुद्धा बॅरिगेड लावले आहेत बंद रस्ते बंद केले आहेत महानगरपालिका प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी बांधव देखील या ठिकाणी आलेला आहे तर त्यांच्या माध्यमातून जिथं जिथं काही अडचण असेल तर तिथं मदत पोहोचवण्याचं काम केलं जाईल पण पूर म्हणतं तर तो कुठेही कधी पाणी घुसत असतं त्यामुळे त्या पुराबाबतीमध्ये लोकांनी सतर्क राहिलं पाहिजे अशी आमची सर्व नागरिकांना देखील आव्हाने विनंती आहे आणि कुठेही कुणी फोटो काढण्याकरता पुढे जाऊ नये कारण अचानक मागचा प्रवाह हा कुठे येईल कधी येईल आपण कुणी सांगू शकत नाही कारण की सकाळी जवळपास अंदाजे सहा वाजल्यापर्यंत अंदाजे हे सगळं क्लिअर होतं पण अचानक मिनिटांमध्ये इतकं पाणी भरलं की म्हणजे कोणाच असं जाणवलं नाही की इतकं पाणी येईल त्यामुळं आपण कुठल्याही नागरिकांना माझी विनंती आहे जे अगदी नागापूरच्या परिसरातून जो नदीचा आपल्या शहरामध्ये जिथून प्रवेश होतो तिथून तर अगदी रोडगाव हद्दीपर्यंत कुठल्याही व्यक्तीने त्यामध्ये फोटो काढण्याकरता किंवा पुढाकार घेण्याकरता जाऊ नये अशीच घटना दोन तीन वर्षापूर्वी या अमर आमच्या मागच्या पुलावरती घडली एक युवक त्याच्यामध्ये आपण पाहिलं सर्वांनी तो व्हिडिओ देखील जाले होता कशी घटना घडली त्यामुळे सर्व आयनगरवासींना नम्रतेची विनंती राहणार रा। आहे अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा